जोपर्यंत श्वासात श्वास आहे, आमच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब आहे, तोपर्यंत आम्ही हा भगवा आणि तुमच्या रक्षणाचं कर्तव्य आम्ही कधी सोडणार नाही, त्याच्यापासून आम्ही कधी दूर जाणार नाही. आणि मग ते जे काही जुने दिवस होते, मी मगाशी सांगत होतो तुम्हाला, रजाकारी, निजाम, कित्येक लोकांनी, ज्यांची काही जणांची नावं माहिती आहेत, काही जणांची नावंही आपल्याला माहिती नाहीत. अनंत भालेराव होते, गोविंदभाई होते, तशीच आपली दगडाबाई शेळके, साध्या घरातली बाई, पण खांद्यावरती बंदूक घेऊन फिरायची. रघुनाथ पंडित, तेरा चौदा वर्षाचा पोर, उमरीच्या बँकेवरती जेव्हा दरोडा घातला होता तेव्हा हा तेरा चौदाचा पोरगा त्याच्यामध्ये होता. आणि मग लोक म्हणतील अरे तेरा चौदा वर्षाचं पोर काय करणार, पण ती लूट होत असताना त्याच्या लक्षात आलं की बँकेचा जो मॅनेजर आहे तो एवढा हुशार आहे की मुद्दामून एक एक दोन दोन रुपयाची बंडल पुढे करतोय आणि वेळ काढतोय. हे त्यांनी लक्षात आणून दिलं. आणि मग ते लक्षात आणून दिल्यानंतर ती जी काही लूट झाली, आता ती लूट कोणाच्या तुंबड्या भरण्यासाठी नव्हती, तर निजामाला दणका देण्यासाठी म्हणून ती लूट केली होती. होय, जसं तू काय करतोय तसं आम्हीही करू शकतो. पण रजाकार जे काय माजले होते त्याला टक्कर देणार आहे हे त्यांचेच वंशज माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांचेच वंशज आहेत, हे शूर आहेत, हे मर्द आहेत. आणि त्यावेळेला जसे वल्लभभाई या मराठवाड्याच्या पाठी उभे राहिले, त्यांनी ती पोलीस कारवाई आणि लष्कर सगळं घुसवलं. ते सगळं वाचताना अंगावरती काटा उभा राहतो, काय काय कसं काय झालं असेल सगळं. तारीख ठरली, तारीख ठरल्यानंतर कारवाई पूर्ण तयारी झाली आणि नेमकं त्या रात्री बॅरिस्टर जिना तिकडे पाकिस्तानामध्ये मेले. हा, आपल्याकडे लगेच असतात ना कळवळा, आता कसं काय करायचं, नशीब तेरा दिवस थांबले नाहीत, जिना मेले, मग तेरा दिवस थांबू, लोक काय म्हणतील. वल्लभभाई म्हणे लोक बी काय नाही, घुसायचं म्हणजे घुसायचं, तुकडा पाडायचा म्हणजे पाडायचा. हा संपूर्ण जो काय मराठवाडा आहे तो पूर्णपणे हा माझ्या भारताच्या संघराज्यात आला पाहिजे म्हणजे आला पाहिजेच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.